साडीमध्ये सगळ्या स्त्रिया या खूप छान दिसत असतात. तर काही स्त्रियांना खूप माहिती असते की कोणत्या साडीवर कोणतं ब्लाऊज सूट होईल. या उलट असं होतं की काही स्त्रियांना कळत नाही की कोणतं ब्लाऊज शिवावं किंवा कोणत्या कलरमध्ये शिवावं, कोणतं कॉम्बिनेशन शिवावं. तर सगळ्यात महत्त्वाची साडी येते ती म्हणजेच की पैठणी. पैठणी पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या जागी पैठणी ही फेमस आहे. बट होतं काय की आपण खूप महागड्या कॉस्टली पैठणी घेतो, बट आपली चुकी होते ती कुठं होते पैठणीचं ब्लाऊज शिवण्यामध्ये. तर काही लोक पैठणीचं ब्लाऊज हे शिवायला घेतात. तर आता तुम्ही म्हणाल की एवढी कॉस्टली पैठणी साडी असते तर तिचं ब्लाऊज आपण का शिवू नये? तर कोणतं ब्लाऊज शिवू नये, ज्या पैठणीमध्ये ब्लाऊजमध्ये खूप असं वर्क आलंय, म्हणजे सेम ॲट it is जो कलरमध्ये पैठणी आहे आणि त्याच कलरमध्ये डिझाईनमध्ये ब्लाऊज असेल तर तुम्ही ते ब्लाऊज अजिबात शिवू नका. याच्याने होतं काय की तुमचं साडी आणि ब्लाऊज हे अगदी सेम दिसतं. तर जे ब्लाऊज म्हणजे ज्या तुमची पैठणी कलरमध्ये असेल त्या कलरच्या विदाऊट त्या पैठणीमध्ये ब्लाऊज आलं असेल किंवा विदाऊट डिझाईन आली असेल, फक्त काठ असतील तर ते ब्लाऊज तुम्ही शिवू शकतात. बट जे ब्लाऊज सेम आहे किंवा डिझाईन पण सेम, साडी पण सेम, सगळं सेम असेल तर ते ब्लाऊज अजिबात शिवू नका. जसं की तुम्हाला मी इथे दाखवते आहे, तुम्ही अशा पद्धतीचं जर तुमचं ब्लाऊज असेल पैठणीचं तर ते तुम्ही शिवू शकतात. बट तुम्ही ऑदर कलरमध्ये कॉम्बिनेशनमध्ये वेगळं ब्लाऊज पण शिवू शकतात. याच्यामुळे तुमची पैठणी खूप छान दिसते आणि याला एक नवीन लुक भेटतं. आता प्रकार येतो तो म्हणजेच कांजीवरम. कांजीवरममध्ये बघितलं तर तुम्हाला खूप मोठे काठ साडीमध्ये दिसतील आणि हे काठचे ब्लाऊज आपण शिवलेच पाहिजे, याच्यामुळे आपल्या साडीला लुक येतं. जर तुम्ही वेगळं ब्लाऊज शिवाल कांजीवरममध्ये तर ते ब्लाऊज एवढं सूट होणार नाही. त्यासाठी तुम्ही ज्या साडीचं ब्लाऊज आले त्याच साडीचं तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात. जर कांजीवरममध्ये तर खूप मोठी स्लीव्ज जर काठांमध्ये आली असेल तर तुम्ही ते ब्लाऊज पूर्ण एवढं तुम्ही प्लेनमध्ये शिवू शकता. जर त्या साडीचे काठ जर छोटे असतील तर तुम्ही छान शॉर्ट स्लीव्जमध्ये तुम्ही पफमध्ये सुद्धा स्लीव्ज शिवू शकतात, ही पण खूप छान दिसते. आणि जर प्लस साईज असेल तर तुम्ही काळजी घ्या की तुम्ही पूर्ण प्लेनमध्येच लॉंग बाई ही शिवू शकता. बट तुम्ही शॉर्टमध्ये पफ बाई शिवू नका, याच्यामुळे तुमचं अप्पर बॉडी खूप दिसते, याच्यामुळे थोडंसं तुमचं लुक थोडं डाऊन होऊ शकतं. त्यासाठी तुम्ही प्लेनमध्ये पण ब्लाऊज शिवलं तर हरकत नाही. आणि मी बोलली का की तुम्ही तेच ब्लाऊज शिवा किंवा सेम साडीतलं ब्लाऊज शिवा, कारण कांजीवरम साडी ही खास काठांवर फेमस असते किंवा तिची जी शायनिंग येते ती वेगळीच असते किंवा कलर वेगळा असतो, त्यामुळे ते फॅब्रिकमध्ये तुम्हाला बाहेर ब्लाऊज मिळणं एवढं शक्य होत नाही. किंवा अदर साड्या असतात त्याचं ब्लाऊज तुम्हाला इझिली तुम्हाला बाहेर विदाऊट ब्लाऊज भेटू शकतं. बट कांजीवरम हा असा प्रकार आहे की याचे ब्लाऊज सहजासहजी भेटत नाही, त्याच्यामुळे तुम्ही तेच ब्लाऊज छान डिझाईनमध्ये शिवा, तेच तुमच्या साडीवर खूप उठून दिसतं. आता येतं ते म्हणजेच की प्लेन साडी असेल तर त्याच्यावर कोणतं ब्लाऊज शिवावं. तर हा खूप गोंधळ होतो की प्लेन साडीवर कोणतं ब्लाऊज शिवावं. काही लोक पूर्ण ब्लाऊज घेतात, त्याच्यामध्ये सगळे कलर असतात आणि तेच ब्लाऊज प्रत्येक साडीवर घालतात. तर असं न करता ब्लाऊज कसं चूज करावं प्लेन साडीवर. जर तुमचा ब्लॅक कलर असेल तर तुम्ही छान पेंटमध्ये रेड कलरमध्ये ब्लाऊज घेऊ शकतात किंवा तुम्ही पिंक कलरमध्ये ब्लाऊज घेऊ शकतात. जर याच्या उलट जर येल्लोमध्ये असेल तर तुम्ही छान रेड कलरमध्ये ब्लाऊज शिवू शकता आणि ब्लॅकचं आणि रेडचं कॉम्बिनेशन खूप छान बसतं आणि या उलट येल्लोचं आणि रेडचं कॉम्बिनेशन पण खूप छान बसतं. या पद्धतीत तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता असं होतं की साडी प्लेन नाहीये किंवा तिला काट आहे तर ह्या वेळेला ब्लाऊज कोणतं चूज करायचं सांगते. ते या वेळेला तुम्ही ब्लाऊज जे चूज कराल, ज्या तुमच्या साडीचं जे काट असतील किंवा लेस असेल त्या कलरमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवायला काही हरकत नाही. बट समजा तुमचं जर ब्ल्यू कलरमध्ये साडी आहे किंवा ब्लॅक कलरमध्ये काट आहे किंवा व्हाईट कलरमध्ये काट आहे तर तुम्ही व्हाईट कलरमध्ये ब्लाऊज शिवायला काही हरकत नाहीये. बट जे तुमच्या साडीचं जे ॲक्च्युअल जी प्रिंट असेल त्या प्रिंटमध्ये तुम्ही अजिबात ब्लाऊज शिवू नका. तुम्हाला जर विदाऊट शिवायचं असेल तर काठांवरच ब्लाऊज शिवा. जर समजा त्याला लेस नसेल तर काय करायचं, जर तुमची साडी आता व्हाईटमध्ये असेल किंवा ब्लॅकमध्ये असेल तर तुम्ही ना असा कलर चूज करा की त्या साडीवर तो सूट होईल. जर तुम्हाला माहिती नसेल की लेसवाल्या साडीवर कोणते ब्लाऊज कसे चूज करावे किंवा विदाऊट लेस असेल किंवा फक्त प्रिंट असेल तर त्याच्यावर वेगळे ब्लाऊज कसे घालावे, त्यासाठी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल नक्की. बट तुमची जी साडी आहे त्या साडीसारखा सेम ब्लाऊज घेऊ नका, थोडा वेगळा घ्या, तो खूप उठून दिसतो. आणि एक असं आहे की जेव्हा तुम्ही प्लेन साडीवर किंवा अदर वेगळं ब्लाऊज शिवतात किंवा तुम्हाला काहीतरी फंक्शनल तुमच्यासाठी ब्लाऊज पाहिजे असेल वेगळ्या साडीवर, जे तुमच्या साडीमध्ये ते पीस नसेल तुम्ही वेगळं घेऊन शिवतात, तर तुम्ही जे ब्लाऊज शिवणार त्याचे गळे असे घ्या की ते युनिक दिसतील, म्हणजेच की बॉटनेक झाला किंवा we cut झाला, अशा पद्धतीचे तुम्ही डिझायनर ब्लाऊज शिवा. याच्यामुळे तुमचं लुक खूप सुंदर वाटतं. जर तुम्ही जे कॉमन ब्लाऊज शिवतात ते कॉमन ब्लाऊज जर त्या साडीमध्ये शिवले तर एवढी मजा बघणाऱ्याला येत नाही. त्यासाठी तुम्ही युनिक ब्लाऊज शिवा, छान तुम्ही स्लीव्ज ह्या युनिक शिवा, खूप छान छान अशा स्लीव्ज आलेल्या आहेत त्या तुम्ही नवीन नवीन स्लीव्ज तुम्ही शिवू शकतात. खूप आता पैठणीचे ब्लाऊज पण झाले तर पैठणीच्या ब्लाउजांमध्ये होतं काय की खूप आपली पैठणी अशी बुट्टीवाली असते किंवा मोरवाली असते, खूप अशी प्रिंटेड असते, तर त्याच्यामध्ये ब्लाउजाला खूप लोक असे वर्क लावतात. तर असं अजिबात करू नका. ज्या ब्लाउजाला किंवा ज्या साडीला गरज असेल त्याच साडीला तुम्ही वर्क लावा किंवा गरज नसताना कोणत्या साडीला विदाऊट स्पॅच हे लावू नका, कारण त्याच्यामुळे तुमची साडी पण खूप प्रिंटेड असते आणि ब्लाऊज पण खूप बटबटीत असतं, याच्यामुळे तुमचं ब्लाऊज हे खूप घाण दिसतं. त्याच्यासाठी तुम्ही ही टिप एकदा नक्की यूज करून बघा. महत्त्वाची टिप ती अशी आहे, ज्यांची प्लस साईज असेल त्यांनी साडीतलंच ब्लाऊज शिवा. याच्याने होतं काय, जेव्हा तुम्ही वेगळं ब्लाऊज शिवतात आणि तुम्ही ते वेगळं ब्लाऊज वेअर केल्यानंतर तुमचे जे तुम्ही प्लस साईज असल्यामुळे तुमची साईज थोडी अजून डबल दिसते, त्यासाठी तो भाग वेगळा दिसतो आणि तो लगेच उठून येतो. त्यासाठी तुम्ही सेम साडी सेम ब्लाऊज घाला, ॲट it is जे तुमच्या साडीमध्ये पीस असेल तेच तुम्ही घाला. याच्याने होतं काय की तुमचं प्लस साईज ही जास्त उठून येत नाही आणि तुम्ही त्या ब्लाउजामध्ये मेंटेन दिसतात. जे तुम्ही ऑदर ब्लाऊज शिवलं तर त्याच्यामुळे तुमची साईज अजून जास्त प्लस दिसेल. तुम्हाला जर एकदा हे करून बघायचं असेल तर तुम्ही ऑदर ब्लाऊज एकदा घालून बघा, त्याच्यात तुम्हाला नक्की जाणवेल की याच्यात माझे अजून प्लस साईज दिसते. त्यासाठी सेम ब्लाऊज तुम्ही शिवून घ्या, याच्याने तुम्हाला खूप मदत होईल. तर या होत्या आजच्या माझ्या टिप. I hope की तुम्हाला नक्की आवडलं असेल. ज्यांना आवडलं असेल त्यांनी प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.